नमस्कार, माझी भटकंती या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण सध्या नातेपुते तालुका माळशिरस जिल्हा सोलापूर या ठिकाणी पिंपरी हे एक गाव आहे आणि या गावामध्ये आपण आज भटकंती करत आलेलो आहोत. आणि आपल्याला जे मागं दिसतोय ते एक जुना वाडा, हा वाडा ज्ञानदेव पाटील असं चौकशी केली तर या ठिकाणी ज्ञानदेव पाटील असं नाव सांगितलेलं आहे या वाड्याचं. असे अतिशय भव्य दिव्य असा हा वाडा आहे आणि आपण हा वाडा कशा पद्धतीनं आहे हे पाहणार आहोत. जवळजवळ दोनशे वर्षापूर्वी हा वाडा बांधलेला आहे. बाहेर बाहेरून आपल्याला थोडासा याची तटबंदी दिसते वाड्याची. तर हा वाडा कशा पद्धतीनं आहे, सध्या हा वाडा जीर्ण स्वरूपात याची पडझड झालेली आहे, तरी पण याचे अवशेष सध्या शिल्लक आहेत. आपण या ठिकाणी आत जाऊन आणि बाहेरून हा वाडा कशा पद्धतीनं आहे हे पाहणार आहोत. या ठिकाणी आपण पिंपरी या परिसरात आलोत. या ठिकाणी एक पाटलाचा वाडा म्हणून एक ज्ञानदेव पाटील यांचा हा वाडा आपण या ठिकाणी बघू शकताय. जवळजवळ दोनशे वर्षापूर्वीचा हा वाडा. आपण या ठिकाणी दरवाजातून आत प्रवेश करतोय. या वाड्याच्या दरवाजावर अशा पद्धतीने नक्षी काढलेली आहे. जवळजवळ सहा ते सात फूट लांब असा हा दरवाजा आणि उंची आठ फुटाची उंची या दरवाजाची दिसते. आपण या ठिकाणी आत प्रवेश करतोय. या ठिकाणी आपण आत आलोत. या वाड्याच्या भिंती आपण बघू शकताय. या ठिकाणी ह्या देवळ्या या ठिकाणी आपल्याला देवळ्या दिसत आहेत. पूर्णपणे आत झाडी झुडपाणी वेढलेला हा वाडा सध्या पडीक अवस्थेत आहे. हा उजवीकडचा कोपरा वाड्याचा, अजूनही दगड असे दगडाने बांधलेला वाडा, खणखणीत वाडा असा आहे.
हा वर जाण्यासाठी एक दरवाजा आपणाला दिसतोय. आपण या ठिकाणी वर जाऊन बघूया. या ठिकाणी थोडीशी पडझड झाली दिसते या वाड्याची. या ठिकाणावरून वर जाण्यासाठी रस्ता या वाड्याला असलेला दिसतोय. इथं वर आपण आलोत आणि वर पूर्ण झाडानं वेढलेला आहे. जवळजवळ पाच ते सहा फुटाचा रस्ता, म्हणजे मोठी इतकी मोठी भिंत आहे, जाड भिंत आहे. थोडासा वाडा हा जीर्ण स्वरूपात असा वाडा. अशाच नवीन नवीन वास्तूच्या शोधात आपण महाराष्ट्रातून फिरत असतोय. अशा वेळी हे इतिहासाचे मूक साक्षीदार असणारे वाडे आपणास नजरेस पडतायत. आपण बघू शकता या ठिकाणी हा एक दरवाजा टेहळणी करण्यासाठी किंवा समोर लक्ष देण्यासाठी या ठिकाणी हा मोठा दरवाजा बांधलेला आहे. यानंतर अशाच पद्धतीनं पूर्ण या समोर दिसतंय ते समोरची पूर्ण भिंत शाबूत आहे. त्यानंतर त्याच्या डाव्या साईडची ही भिंत पूर्णपणे शाबूत आहे आणि या ठिकाणी उजवीकडे पूर्णपणे ढासळलेल्या अवस्थेत. आत आपण आलोत, आतल्या वास्तू या पूर्णपणे नष्ट झालेल्या आहेत, पडलेल्या आहेत. अशा पद्धतीनं या ठिकाणी आपण आलोत. या अशा छोट्या देवळ्या या ठिकाणी दिसून येत आहेत. या वाड्याच्या सध्या फक्त भिंती शिल्लक आहेत, आतील वास्तू पूर्णपणे ढासळलेली आहे. अशा पद्धतीनं आपण आतून पूर्ण वाडा पाहिलेला आहे. त्यानंतर बाहेरून आपण हा वाडा बघणार आहोत.
समोर दिसतोय तो वाड्याची मागची साईड दिसते. अशा पद्धतीनं ही ऐतिहासिक वास्तू पूर्णपणे दगडी असलेले बांधकाम बाहेरून आपण कशा पद्धतीनं आहे हे या ठिकाणी बघतोय. समोर पडीक पडलेल्या अवस्थेत या ठिकाणी हे बांधकाम आहे. जवळजवळ दोनशे वर्ष हा वाडा या ठिकाणी उभा आहे, परंतु देखभाल नसल्यामुळं या वाड्याची अशा पद्धतीनं दुरावस्था झाली आहे. अजून काही काळानंतर हा वाडा पूर्णपणे नष्ट होणार आहे. माझी भटकंती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आणि आपण हे चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर जरूर करा, कारण नवनवीन व्हिडिओसाठी आपण हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.